आम्हाला यांनी आम्हाला न्याय जर नाही दिला तर शेवटी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही सर.
सर्व कुटुंब मिळून आम्ही आत्मदहन इथं करणार आहे.
तुमच्या जण होत असलं नसलं करू नका, आम्हाला मारा आणि तुम्ही इथं या.
सगळंच भेटावं आणि आमच्यावर अन्याय होऊ देऊ नये.
या परत या
मुंडे साहेब परत या,
आमच्या हक्काचा पैसा आम्हाला
मिळालाच पाहिजे. ताई साहेब न्याय द्या, न्याय द्या,
आत्मदहनाला परवानगी द्या,
आमचा पगार.
नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी रेणापूर तालुक्यामध्ये पंगेश्वर साखर कारखाना जो आहे तिथं आता उपस्थित आहे आणि हा कारखाना पंकजाताई मुंडे यांचा कारखाना आहे. परंतु त्यांनी हा कारखाना 2 वर्षापूर्वी namitamundada यांना विकलेला आहे. कारखान्याचा व्यवहार पूर्ण झालेला आहे, परंतु या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या 250 ते 300 कर्मचाऱ्यांना या दोन्हीही नेत्यांनी, ज्यांनी कारखाना विकला त्यांनी आणि ज्यांनी कारखाना खरेदी केला त्यांनी या कर्मचाऱ्यांचा पगार दिलेला नाही. अत्यंत गंभीर अशी परिस्थिती या कारखान्यावरच्या कर्मचाऱ्यांची निर्माण झालेली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला जर 2 वर्ष तब्बल पगार मिळत नसेल तर त्यांनी त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा एक गंभीर प्रश्न पडलेला आहे. आणि राज्याचे मंत्री म्हणून जे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतात आणि समाजाचं दुःख आणि वेदना मी वेचते, लोकांचे अश्रू पुसते अशा प्रकारची भाषा करणाऱ्या पंकजाताई मुंडे यांच्या कारखान्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची अत्यंत वाईट अवस्था आणि वाईट हाल झाल्याचं जेव्हा रिंगणला कळलं तेव्हा रिंगण या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना भेटायला आज झालेला आहे. मी आज इथं उपस्थित आहे. त्या कर्मचाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या काय भावना आहेत त्या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर या भावना या निमित्ताने पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. काय तुमच्या काय कशासाठी आपण सर्वजण इथे उपोषणाला बसलेले आहात?
सर, आम्ही सर्व कर्मचारी ग्रामीण भागातले आहेत आणि ह्या दोन्ही नेत्यांनी आम्हाला कुण्याही कर्मचाऱ्याला विश्वासात न घेता आमच्यावर पगार न देता आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे. न्याय झाला ह्यांचा, कोर्टातून ह्यांनी न्यायप्रमाणे कारखाना सोडवून घेतला, पण आम्ही ग्रामीण भागातले कर्मचारी असल्यामुळं अत्यंत दुर्दैवानं आमच्या पोटावर ह्या दोन्ही नेत्यांनी आम्हाला मारलेला आहे आणि आमचे जवळपास 12.5 कोटी रुपयाची पगार जे की 2 वर्षापासून थकीत आहे, यांनी आम्हाला कुठेही विश्वासात न घेता काडीमुडी कर्मचाऱ्याला जे की 50 ते 60 कर्मचाऱ्याला कायद्याच्या तरतुदीत बसवून काही प्रमाणात त्यांना पगार वाटप केलेला आहे आणि एवढे कर्मचारी वाऱ्यावर सोडलेले आहेत. आम्ही काय करावं, कुठं जावं, कुठं जगावं? आमच्या मुलीवाचे मुलावाचे लग्न आहेत, शिक्षण आहे, त्याला सुद्धा आम्ही आर्थिक बळ देऊ शकत नाहीत. नाविलाजानं आम्हाला यांनी आम्हाला न्याय जर नाही दिला तर शेवटी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही सर. कृपया करून आमच्या ह्या कर्मचाऱ्यांना पगार कसा मिळेल, काय मिळेल, ह्या दोन्ही नेत्यांनी आमच्याकडे यावं, आमची किवमया दया करावी आणि आम्हाला ह्या मार्गातनं मोकळं करावं आणि आमच्या उपासमारीची जी वेळ आलेली आहे ते ह्याच्यामध्ये ह्यांनी आमच्या डोळ्याचे अश्रू पुसावे, एवढी आमची नम्र विनंती आहे. आम्ही कुठलाही कायदा हातात न घेता, काही न करता आम्ही शांततेने 14 दिवसापासून या ठिकाणी आहोत. आम्ही जिथं काम केलं त्याच कर्मभूमीमध्ये कुणाच्याही दारात न जाता आम्ही ही साखळी उपोषण स्वीकारलेला आहे.
मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री अशा प्रकारचे आर्त हाक देणाऱ्या पंकजाताई मुंडे या आपल्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यावर किती अन्याय करतात आणि या 350 ते 350 कर्मचाऱ्यांचे घरं कशा पद्धतीने उद्ध्वस्त करतायत ही एक गोष्ट आज संपूर्ण महाराष्ट्राला या निमित्तानं कळणार आहे. काय सांगाल, हा जर प्रश्न तुम्ही सांगितलेल्या तारखेपर्यंत मिटला नाही तर पुढे तुम्ही काय आता तुमची भूमिका असणार आहे?
आम्ही अजून याची 2 तारखेपर्यंत वाट बघणार आहेत. 3 तारखेला आमचा रस्ता रोको होणार आहे. त्या रस्ता रोकोमध्ये आम्ही पूर्ण सहपरिवार इथं थांबणार आहेत. त्याच्यातून जर नाही प्रश्न मिटला तर आम्ही एक 8 दिवसामध्ये नंतर 10 ते 12 तारखेपर्यंत सर्व कुटुंब मिळून आम्ही आत्मदहन इथं करणार आहेत कारखान्यावर.
2 तारखेचा अल्टिमेट या कारखान्याचे सर्व कर्मचारी पंकजाताई मुंडे यांना देत आहेत आणि नमिताताई मुंदडा या दोघांनाही देत आहेत. यांचा पगार हा 2 तारखेपर्यंत मिळालाच पाहिजे कुठल्याही किमतीमध्ये, आणि तो जर मिळाला नाही तर संपूर्ण कुटुंबानिशी म्हणजे अगदी पत्नी, मुलं, आई वडील यांच्यासह हे उपोषण आता सुरू होणार आहे. अवघ्या 2-3 दिवसाचा अवधी प्रशासनाला किंवा या कारखान्याच्या चेअरमॅनला या कर्मचाऱ्याने दिलेला आहे. या चेअरमॅननी तातडीने दखल घेतली पाहिजे, तातडीने, आणि या कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो मिटवला पाहिजे. साधारणपणे 12.5 कोटी रुपये या कर्मचाऱ्यांचे पूर्णपणे कारखान्याने थांबवले आहेत आणि 12.5 कोटी रुपयाचं जे देणं आहे कर्मचाऱ्यांचं, हे कर्मचाऱ्यांचं देणं गेल्या 2 वर्षापासून त्यांनी थांबवलेलं आहे. काय सांगाल, यापेक्षा तुमच्या आणखीन काय भावना आहेत, काय कशामुळे हे घडलं, का पगार थांबला आपला?
आमचा कारखाना 12 मे 2023ला दिवाळखोरीत गेला. NLC कोर्टाकडून मार्फत आमचा हा कारखाना विक्री झाला. विक्री करणारे मान्य पंकजाताई मंत्री आहेत सध्या आणि विकत घेणारे विमल ॲग्रो कंपनी म्हणजेच आमदार नमिताताई मुंदडा आहेत, नमिताताई अक्षय मुंदडा साहेब आहेत. ह्या दोघा तिघाच्या संगनमतानं काय जे झालं ते ते कोर्टाला आणि त्यांनाच माहीत, पण आम्हाला ह्याच्यात एक त्यांनी एक रुपया दिला नाही, आम्हाला कुठलं विश्वासात घेतलं नाही, आमची ग्रॅच्युटी आम्हाला उचलून दिली नाही, आमचा PF भरला नाही, आमची पगार आम्हाला दिली नाही. आज ह्या तिन्ही गोष्टीचा विचार केला तर 12 कोटी 2 लाख रुपये आज त्यांच्याकडून येणं आहे आमचं कर्मचाऱ्याचं. पण त्याच्यापैकी आमच्या सगळ्या सगळ्या कर्मचाऱ्याला मिळून 1.5 कोटी त्यांनी 188 लोकांना वाटप केलं. त्या 1.5 कोटीमध्ये त्यांनी 20% ते 25%च्या दरम्यान पगारी लोकांना दिले आणि बाकीचे 300 लोक तसेच वाऱ्यावर सोडले. जे किती 150 लोक आहेत ते आज तर काय तिथं नाहीत, त्यांना पहिल्यापासून आलेले आहेत, त्यांना पैसे गेले आणि जिथं आहेत त्यांना आजही एक रुपया मिळाला नाही. आणि ज्यावेळेस आम्ही पंकजाताईकडे मागणी विचारणा केली किंवा आमचे पैसे कुठे आहेत, तर आम्हाला तिकडून म्हणण्यात आलं की बाबा आमचा काही संबंध नाही. आम्ही कोर्टाकडे गेलो, कोर्टमधलं आमच्या हातात काही राहिलं नाही, आम्ही सगळं कायद्यानं पूर्ण हे करून टाकले. पुन्हा आम्ही विमल अग्रो कंपनीकडे गेलो, त्यांनी सुद्धा तसंच उत्तर दिलं आम्हाला की आमच्याही हातात काही नाही. मग कुणाच्याच हातात नाही तर न्याय कुणाला मागायचा? आज आम्ही हे फेऱ्यात अडकलोत. आज आमच्या पुढे विचार करण्यासारखी परिस्थिती आहे की आम्ही जगायचं का मरायचं. आम्ही त्यांना एवढं सुद्धा सांगून आलो, तुमच्या ज्यानं होत असलं नसलं करू नका, आम्हाला मारा आणि तुम्ही इथं या, किंवा आम्हाला मरू द्या तुम्ही इथं या. हे दोनच पर्याय आहेत आमच्या पुढे, आत्महत्या करणे किंवा व्यवस्थित चालविणे.
कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र आहेत म्हणण्यापेक्षा कर्मचाऱ्यांची जी वेदना आहे ही आता शेवटच्या टोकाला पोहोचलेली आहे आणि कर्मचारी आर्तपणे हाक मारतायत आपल्या या कारखान्याच्या चेअरमॅनला की तुम्ही कमीत कमी आम्हाला पगार द्या आणि तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही आम्हाला मारा, म्हणजे ठार करा, ठार मारा, अशा प्रकारची भावना ते व्यक्त करतायत. प्रकरण अत्यंत गंभीर आहे. राज्याचं सरकार, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत devendrafadnavis, भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत ते सुद्धा या प्रकरणाकडे पूर्णपणाने लक्ष देत नाहीत किंवा दुर्लक्ष करतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या कर्मचाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आता संपूर्णपणे हे आंदोलन भविष्यामध्ये अधिक उग्र होत चाललेलं आहे. पुरुष कर्मचाऱ्यासह इथे काही महिला कर्मचारी सुद्धा आहेत आणि त्यांना जेव्हा मी असं म्हणतोय की आपण आपल्या भावना व्यक्त करा, तेव्हा भावना व्यक्त करण्यासाठी असलेले शब्द त्यांच्याकडे नाहीत की ज्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, ज्यांची चूल बंद झालेली आहे, ज्यांच्या पुढे मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, ज्यांच्या पुढे मुलीच्या लग्नाचा प्रश्न आहे, ज्यांच्या पुढे घरातल्या सासू सासऱ्यांच्या आजाराचा प्रश्न आहे, आई वडिलांच्या आजारासाठी आवश्यक असणाऱ्या औषध पाण्याचा प्रश्न आहे, अशा महिलांच्या तोंडून शब्द सुद्धा फुटत नाहीत. मी त्यांना विनंती केली आपल्या भावना महाराष्ट्राला कळू देत, तेव्हा त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, काय सांगाल, तुमचे मनाची आज काय अवस्था आहे?
माझे मिस्टर इथं पंगेश्वर कारखान्याला होते. मग ते एक्सपायर झाल्यानंतर मला मुंडे साहेबांनी घेतलं कारखान्यावर. मी 20 वर्ष इथं ड्युटी केली, व्यवस्थितपणे माझ्या लेकराचे शिक्षण सगळं झालं. पण आता माझ्या मुलाचं लग्न झालं गेल्या महिन्यात. मी सावकारकडून पैसे काढून मी खर्च केला. इथून माझा PF, gratuity, पगार मला काही पण मिळालं नाही. मी आता सध्या इथं कारखान्यावर क्वार्टरलाच माझा पसारा आहे. मी इथंच राहते कधी कधी येऊन. तर हे सगळ्यासाठीच महत्वाची गोष्ट आहे. सगळ्याचा पगार सगळंच भेटावं आणि आमच्यावर अन्याय होऊ देऊ नये. जसं मुंडे साहेबांनी आम्हाला आपला परिवार आपण एक आहोत म्हणले तसं लक्ष द्यावं आमच्याकडं आणि आमची एवढी दखल घ्यावं ताईने.
स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी शेतकऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी उभा केलेला हा कारखाना. मुंडे साहेबांचं हे स्वप्न होतं की या कारखान्याच्या माध्यमातून या परिसरातल्या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, या परिसरातल्या शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला आला पाहिजे आणि त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती झाली पाहिजे. दुसरीकडं या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घरी सुद्धा आर्थिक स्थैर्य निर्माण झालं पाहिजे. अशा प्रकारचं एक मोठं स्वप्न असलेला महाराष्ट्रातला हा एक अत्यंत मोठा नेता ज्यांनी पंगेश्वर कारखाना उभा केला आणि त्या कारखान्याची अवस्था पंकजाताई मुंडे यांच्या काळामध्ये आज ही झालेली आहे की इथल्या कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही. कारखान्याची तर कायदेशीर विक्री झालेली आहे, हा कारखाना विकून टाकला, पण हा कारखाना विकताना आपण 250 कर्मचाऱ्यांचं देणं लागतो, 12-12.5 कोटी रुपये आपण कर्मचाऱ्यांचं देणं लागतो, याचं भान पंकजाताई यांना राहिलेलं नाही. त्यामुळे पंकजाताईंचा संपूर्ण या परिसरामध्ये या माध्यमातून निषेध सुद्धा केला जातोय की आपण अन्याय या कर्मचाऱ्यावर काय करताय. अजूनही वेळ गेलेली नाही की त्या 2 दिवसामध्ये 2 तारखेच्या आत तातडीनं या कर्मचाऱ्यांच्या पगाराची व्यवस्था पंकजाताई यांनी केली पाहिजे, अशी मागणी या कर्मचाऱ्यांची आणि या परिसरातल्या सर्वच नागरिकांची, शेतकऱ्यांची, या सर्वांची सुद्धा आहे.